पुढील चोवीस तासामध्ये मित्रांनो राज्यामध्ये पावसाची सुरुवात होणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये या ठिकाणी पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, मित्रो तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रो, पुढील चोवीस तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे ते आपण पश्चिम महाराष्ट्रापासून पाहू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यांमध्ये तर आपल्याला ढगफुटी सदृश देखील पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, इस्लामपूर, कराड, विटा, वडूज या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार केला तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टी ते मध्यम कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळतो आहे. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो आहे. बीड, धाराशिव जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. तर विदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या भागांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तसेच यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये पावसाचा अधिक जोर पाहायला मिळतो आहे. तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश या भागांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार पाहायला मिळत आहे.
हवामानामध्ये मित्र हो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.